प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकरी, दिव्यांग व सर्वसामान्य नागरिकांच्या विविध प्रश्नांसाठी अन्नत्याग उपोषण सुरू केले होते. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी कोपरगाव शहर व तालुका प्रहार संघटनेच्या वतीने तालुका अध्यक्ष संदीप क्षीरसागर, दत्ता भोसले व त्यांचे सहकारी उपोषणाला बसले होते. सातव्या दिवशी बच्चू कडूंनी सरकारच्या आश्वासनानंतर आपले उपोषण स्थगित केले. कोपरगावातील प्रहारच्या कार्यकर्त्यांच्या उपोषणाचा तिसऱ्या दिवशी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांची प्रकृती खालावली होती. बच्चू कडूंचे उपोषण स्थगित झाल्यानंतर कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी उपोषणकर्त्यांना आपल्या हस्ते ज्यूस देत त्यांचे उपोषण सोडले. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे ॲडव्होकेट योगेश खालकर, प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप शिंदे, सागर अहिरे, कुणाल गवळी आदींसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख संजय दंडवते, माजी तालुका प्रमुख शिवाजी ठाकरे, कृष्णा अहिरे, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रथमतः सगळ्यांना जय प्रहार. नामदार बच्चू भाऊ कडू, आमचे शेतकऱ्यांचे नेते, दिव्यांगांचे सम्राट, दिव्यांगांचे सम्राट यांनी गेले शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी और इतर सा सतरा मागण्यांसाठी मोजरी अमरावती येथे सात दिवसापासून अन्नत्याग आंदोलन चालू केलं होतं, उपोषण चालू केलं होतं. त्यातच आमचं बी एक कर्तव्य कोपरगाव तालुक्यातून त्यांना पाठी पाठ पाठिंबा देण्यासाठी म्हणून आम्ही बी गेले तीन दिवसापासून अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं होतं. तर अन्नत्याग आंदोलन पहिल्या पहिल्या दिवसा बारा तारखेपासून आमचं आंदोलन आंदोलन चालू झालं. आज आमचा तिसरा दिवस. आज आमच्या बच्चू भाऊंनी आंदोलन सोडलं. त्यानंतर माननीय तहसीलदार साहेबांनी देखील आमच्या इथं नायब तहसीलदार साहेब व इतर प्र पदाधिकारी आणि ज्या प्रहारच्या आंदोलनाला जेवढ्यांनी सहकार्य दिलं, जेवढ्यांनी पाठ पाठिंबा दिला, त्या प्रत्येक ता तालुक्यातले पदाधिकारी, उभा ठाकरे असतील, शिवसेना असतील, राष्ट्रवादी असतील, इतर प पक्षाचे कार्यकर्ते इथं आलेले आणि वक वकील संघाचे आपले खालकरराव साहेब असतील, हे मराठा आरक्षणचे असतील, एवढ्यांनी सगळ्यांनी जेवढ्यांनी पाठिंबा दिला ते बी आज इथं उपस्थित आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि नायब नायब तहसीलदार साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, तलाठी साहेब असतील, पोलीस स्टेशनचे कर्मचारी असतील, यांच्या अनु उपस्थितीमध्ये आम्ही आज बच्चू भाऊंनी उपोषण सोडलं, तसं आज इथं आम्ही बी सोडलं. आणि आम्हाला प्रशासनाने पाऊस पाऊस असल्या कारणाने आजपर्यंतचे जे आंदोलन उपोषण जे गेटच्या बाहेर झाले, पण सावंत साहेबांचे मी प प्रथमतः आभार मानतो, कारण दालनासमोर त्यांनी आम्हाला बसून दिलं आणि तीन दिवस म्हणजे पाऊसच चालू आहे तरी आम्हाला इथं पाऊस आल्याच्या नंतर आम्हाला मध्ये देखील बसायची परवानगी दिली आणि पोलीस प्रशासनाने बी आम्हाला बऱ्यापैकी सहकार्य केलं. धन्यवाद सगळ्यांचे.
आज या ठिकाणी माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांनी जे अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं होतं त्याला पाठिंबा म्हणून कोपरगाव तालुक्यातील काही प्रहार जनशक्तीच्या कार्यकर्त्यांनी अन्नत्याग आंदोलन मागच्या दोन तीन दिवसापासून सुरू केलेलं आहे आणि त्यांची तब्येत आज सकाळी खालावलेली होती. त्या अनुषंगाने आपण डॉक्टरांना देखील इथं पा पाचारण केलं होतं. त्यांनी डॉक्टरांनी त्यांचे उपचार केलेले आहेत, परंतु प्रशासनाचं आव्हान आणि माननीय बच्चू भाऊंचं त्यांना जे मार्गदर्शन लाभलं आहे त्याच्यानुसार त्यांनी आज अन्नत्याग आंदोलन हे आता सोडण्याचा निर्धार केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आता आपण त्यांना ज्यूस देऊन त्यांचं अन्नत्याग आंदोलन हे संपवलेलं आहे. त्यांच्या मागण्याबाबत निश्चितच शासनाकडं आम्ही पॉझिटिव्हली त्यांचा अहवाल पाठवून देऊ.